विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक 8, ऊर्जा शक्तीचा जागर. हा डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचा पाठ आहे. या पाठाखालील स्वाध्याय आपण पाहूया. प्रश्न पहिला आहे की खालील तक्त्यात माहिती भरून ती पूर्ण करा. तर पहिला आहे लेखकाची माध्यमिक शाळा, तर युनियन हायस्कूल. लेखकाला घडवणारे जे शिक्षक होते त्यांची नावं Bhave sir, Joshi sir, Shirke sir, Shri Malegaonwala. तिसरं आहे लेखकाचे जन्मगाव माशेल हे होते. ऋण व्यक्त न करता येणारे जे व्यक्ती आहेत, म्हणजे ऋण व्यक्त न करता जे येणारे जे व्यक्ती ते म्हणजे शिक्षक, लेखकाचे मामा आणि लेखकाची आई. पुढे आहे मुंबईतील घराचे नाव मालती निवास. पुढचा प्रश्न आहे आकृती पूर्ण करा. तर पहिला आहे युनियन हायस्कूलमधील शिक्षकांचे वैशिष्ट्ये. तर शिक्षकांचे वैशिष्ट्ये आहे की एक सेवाभावी वृत्तीने काम करणारे, दुसरं झोकून देऊन काम करणारे आणि तिसरं निरपेक्ष भावनेने काम करणारे. पुढचं आहे लेखकाचे आईचे व्यक्तिमत्व विशेष. पहिला आहे खूप श्रम करणारी, नंतर धीरोदात्त म्हणजे धीराने काम करणारी, तिसरं आहे दारिद्र्याशी संघर्ष करणारी, निश्चयी, शिक्षणासाठी म्हणजे लेखकांच्या शिक्षणासाठी धडपडणारे. इथे चारच विचारले आहेत, मी 5 दिलेले आहेत. तुम्ही याच्यात जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे कारणे लिहा. लेखकाला शिक्षणाबद्दल आंतरिक ओढ निर्माण झाली. कारण लेखकाला शिक्षणाबद्दल आंतरिक ओढ यासाठी निर्माण झाली की लेखकाला शिक्षकांचे चांगले मार्गदर्शन मिळाल्यामुळे लेखकाच्या अभ्यासाला व जीवनाचा जो पाया आहे तो पक्का झाला. लेखकाच्या आईला काँग्रेस हाऊसमध्ये काम मिळाले नाही, कारण तेथे तिसरी किंवा त्यापेक्षा अधिक शिकलेल्यांनाच काम मिळू शकत होते व लेखकाची आई तेवढी शिकलेली नव्हती. पुढचा प्रश्न आहे लेखकाला गिरगावातील नामांकित शाळांमध्ये प्रवेश मिळाला नाही, कारण हायस्कूलच्या प्रवेश फीची रक्कम जमा होईपर्यंत नामांकित शाळांमधील प्रवेश बंद झाले होते. पुढचा प्रश्न आहे चौथा, कंसातील शब्दाला योग्य विभक्ती प्रत्यय लावून रिकाम्या जागेत भरा. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विभक्ती प्रत्यय हा हिंदीतून दिलेला आहे. कारक आणि विभक्ती प्रत्यय हे सारखंच आहे. तुम्हाला कारक जर हिंदीतून कळालं तर तुम्हाला विभक्ती प्रत्यय हे व्यवस्थित लावता येईल. तर आपण पहिले प्रश्नाकडे जाऊ. आपण सगळ्यांनी डॅश मदत केली पाहिजे. इथे कंसामध्ये आई लिहिले तर आईला हा शब्द लिहून पूर्ण करायचे वाक्य. पुढचं आहे आमच्या बाईंनी प्रमुख डॅश आभार मानले पाहुणे, तर पाहुण्यांचे आभार मानले. शिक्षण पूर्ण झाल्यावर मोहन सरकारी डॅश रुजू झाला नोकरी, तर नोकरीत रुजू झाला. पुढचा प्रश्न आहे पाचवा, पुसटशा आठवणी माझ्या मनात अधूनमधून वाऱ्याच्या लहरीसारख्या येत असतात. प्रस्तुत वाक्यातील अलंकार, उपमेय, उपमान आणि ते तुम्हाला ओळखायला सांगितले. तर मी हिंदीतूनच अलंकार केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते दिलेला आहे, तुम्ही पहा. पुसटशा आठवणी माझ्या मनात अधूनमधून वाऱ्याच्या लहरीसारख्या येत असतात. त्याचा अलंकार आहे उपमा. म्हणजे काय केलं आहे, लहरींसारख्या म्हणजे लहरीची उपमा केलेली आहे आठवणींना, म्हणून उपमा अलंकार. उपमेय आहे पुसटशा आठवणी आणि उपमान आहे वाऱ्याच्या लहरी. पुढचा प्रश्न स्वमतचा आहे. भावे सरांचे शब्द हीच खरी माशेलकरांची ऊर्जा या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तर भावे सरांनी लेखकाला म्हणजेच डॉक्टर माशेलकरांना आयुष्याचे खरे तत्वज्ञान शिकवले. विज्ञानाच्या एका लहानशा प्रयोगातून सूर्याची शक्ती भिंगाच्या साहाय्याने एकवटून कागद सहजरित्या जाळता येतो. त्याप्रमाणे एकाग्रतेच्या जोरावर लक्ष केंद्रित करून कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करता येते असे त्यांनी सांगितले. आपण एकाग्रता साधली तर सर्व संकटांवर मात करत यश मिळवू शकतो, हे भावे सरांनी माशेलकरांना त्या प्रयोगातून पटवून दिलं. या त्यांच्या शब्दातून माशेलकरांना एकाग्रतेचा मंत्र मिळाला. आयुष्यभरासाठी प्रेरणा, ताकद मिळाली. हा या विधानाचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न पहा. शालेय विद्यार्थ्यांच्या भूमिकेतील डॉक्टर माशेलकर यांचे तुम्हाला जाणवलेले जे गुणविशेष आहेत त्याचं उदाहरण सह स्पष्ट करा. सोदाहरण म्हणजे उदाहरणासह. शालेय विद्यार्थ्यांच्या भूमिकेतील डॉक्टर माशेलकर यांच्यामध्ये विविध गुणांचे दर्शन होते. माशेलकरांनी त्यांच्या आईची मेहनत, मामाचे सहकार्य व शिक्षकांचे मार्गदर्शन लक्षात ठेवून त्यांच्या उपकारांचे स्मरण ठेवले. यातून त्यांच्यातील कृतज्ञता हा गुण दिसून येतो. युनियन हायस्कूलमधील शिक्षक मनानं खूप श्रीमंत होते. या लेखकाच्या वाक्यातून त्यांची सुजाणता कळून येते. अभ्यासाकरता अपुरी जागा, पूरक वातावरणाचा अभाव असूनही लेखकाने जिद्दीने अभ्यास करत यश मिळवलं. यातून त्याची जिद्द, कष्टाळूपणा अधोरेखित होतो. भावे सरांनी दिलेला जो एकाग्रतेचा मंत्र आहे तो अनुसरत लेखकाने आयुष्याची उभारणी केली. यावरून त्यांचा आज्ञापालन हा गुण ठळकपणे जाणवतो. विद्यार्थी दशेतील डॉक्टर माशेलकरांमध्ये कृतज्ञता, सुजाणता, जिद्द, कष्टाळूपणा व आज्ञापालन हे गुण दिसून येतात. पुढचा प्रश्न पहा. डॉक्टर माशेलकर यांची मातृभक्ती ज्या प्रसंगातून ठळकपणे जाणवते ते प्रसंग पाठाच्या आधारे लिहा. तर डॉक्टर माशेलकरांच्या आईने शिक्षणाचे महत्त्व जाणले होते. त्यामुळे आपल्या मुलाच्या शिक्षणाकरता ती सतत कष्ट करत होती. घरची परिस्थिती इतकी बेताची होती की प्रसंगी 3 पैसे उभे करतानाही तिच्या डोळ्यात पाणी उभे राहील. हे आठवून लेखकाच्या अंगावर काटा उभा राहतो.
तिने लेखकासाठी घेतलेले कष्ट लेखकाला शब्दात व्यक्त करता येत नाही. शाळेचे दिवस आठवले की त्यांची आई त्यांच्या डोळ्यासमोर उभी राहते. आई केवळ त्यांची शिक्षकच नव्हे तर सर्वस्व असल्याने ते मान्य करतात. तिच्याविषयीचे ऋण व्यक्त करता येण्यासारखे नाही असे ते म्हणतात. या लेखकाने केलेल्या वर्णनातून त्यांची मातृभक्ती ठळकपणे जाणवते. पुढचा प्रश्न शेवटचा, माझ्या जीवनातील म्हणजे लेखकाच्या जीवनातील शिक्षकाचे स्थान या विषयावर तुमचा विचार काय? म्हणजे आपल्या जीवनामध्ये जे शिक्षकाचे स्थान आहे यात तुमचे विचार विचारलेत, लेखकाचे नाही तर आपले विचार विचारलेत. तर मी माझे विचार लिहिलेत. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात शिक्षकाचं महत्त्वपूर्ण स्थान असतं. कुंभार मातीला चांगला आकार देत सुबक मडकी घडवतो, त्याप्रमाणे माझ्या शिक्षकांनी माझ्यावर चांगले संस्कार करत मला घडवलं, अजूनही घडवत आहेत. ते मला उत्तम मार्गदर्शन करतात. शिक्षकांनी दिलेला अभ्यासाचा, शिस्तीचा, चिकाटीचा मंत्र जपत मी चाललो आहे. जीवनात चांगला माणूस व्हायचं आहे. क्रीडा क्षेत्रात आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करण्याचं माझं स्वप्न आहे आणि त्यात मला नक्कीच यश मिळेल हा विश्वासही माझ्या शिक्षकांमुळेच मिळाला. माझे सर्वात पहिले शिक्षक, मी तुम्हाला सांगते, माझे सर्वात पहिले शिक्षक माझे आई वडील आहेत, कारण माझे वडील मला स्वतःच शिकवायला होते. ठीक आहे, आजचा तुम्हाला जो हा पाठ आहे तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. डॉक्टर माशेलकरांचा ऊर्जा शक्तीचा जागर. तुम्ही तुमच्या वहीमध्ये प्रश्नांची उत्तरे लिहा. व्याकरण पण दिलेलं आहे, तुम्ही व्याकरणावर पण भर द्या. 40 मार्काला व्याकरण पेपरला विचारलं जातं. ठीक आहे, धन्यवाद.